त्या पायावर.
Hello guys, welcome back to new vlog. आणि आम्ही रिक्षामध्ये कोंबून कोंबून कुठे चाललोय? फिरायला चाललोय.
ए, त्याला दाखवू नको ना बाई.
तर चला, आज आम्ही फिरायला चाललोय तुळशी बागेत. तर कशासाठी चाललोय ते तुम्हाला लगेच कळणारच आहे. तर आता आम्ही, हो येस, तुळशी बागेत.
तुळशी बागेत.
तिने हिचा क्लास बंक केलाय आणि गेलीच नाहीये.
बंद नाही केला, गेलीच नाही.
आणि म्हणजे तिला हा आणि तिला ताप पण आहे, पण तिला औषध दिलंय.
त्यालाच बंक म्हणतात.
पण आता ती घरी एकटी थांबणार पण नाही आईसोबत, म्हणून मी तिला घेऊन आली आहे. आणि सारखं झोपून झोपून पण अगं तिला कंटाळा येतो ना सारखं झोपून झोपून.
हो, काढ.
मग आणि या मुलांनी ह्याची झोप मोड केली आहे, है ना?
नाही, झोप हो, झोपून मग तो तयार होऊन मग आलाय.
झोपलाय, झाली त्याची. हा, रेडी होऊन तुळशी बागेत निघालाय. तर चला, कशासाठी चाललोय तुळशी बागेत तुम्हाला कळेलच.
हम्म.
तर ब्लॉग कंटिन्यू बघा, मजा येणार आहे खूपच.
मी का मी दोन तीन वेळा पाहिलेच पण मग.
सोन्या मारुती चौकात आलोय आणि आता आम्हाला घ्यायचंय बाळाला, बाळाच्या मनगट्या ओवायचा है ना.
हम्म.
आणि
आणि त्याला ते वाळे घ्यायचे, वाळे.
वाणे घ्यायचेत. एका एवढासा रस्ता आहे, या रस्त्यामध्ये काम चालू आहे. इकडून not entry नाहीये, तरी पण बघा ना गाड्या कशा येत आहेत नो एंट्रीनी. अशी धडक होतीये सगळीकडे.
आता नाही, आता मोठे मोठा झाला ना तो माप घ्यायचं.
आपण अष्टेकरमध्ये आलोय. पण कुठे गेलतो तिथं. आता दोन मणी वाढून घ्यायचे, तर मग आता बघू. अरे गोल मणी बघायचं होतं हे. तर बघा कानातले मस्त हे पेंडंट्स बघा किती छान छान आहेत. घेतले. आता चांदीची एक वस्तू बघायची आहे, ती त्या साईडला आहे, तर ती आता आपण बघू. हा आई मला हार घे की आई, हा हार घे की
थोड्या वेळाने घे. थोड्या वेळाने घे.
थोड्या वेळ. अगं आत्ता घे की आई, अगं आत्ता घे ना, छान वाटेल मला गळ्यात.
हा हा दाद्यासाठी नाही, ह्याच्यासाठी हे बघ हे आणि ते.
हे का?
सर चालेल ना काय करायचं म्हणजे आईला द्यायचं दुसऱ्याला येते.
चालेल. अमेरिकन डायमंड इथे घ्यायचे काय अमेरिकन डायमंड? होय आई, अमेरिकन डायमंड.
हे काय?
तू मला हार घे, मी तुला हाय डायमंड घेते. <laughs> वाळे बघू नाही तर. इकडे आम्हाला काहीच आवडत नाही, मला फक्त आवडलाय तो. हे बघ हा नाही, हा वेगळा आहे. घे की आई मला छान आहे. आपण ते मणी ओवायला देऊयात बाहेर, बाकी खरेदी आपण नंतर करू. गाईस ते आता एक ओवून झाले, आता त्याच्यामध्ये दोन मणी ऍड करणार आहेत. कुठे गेले दोन मणी? हम्म त्याच्यात आहे. ते आता त्याला छोटं पडतं, त्याच्यामुळे आता असं ऍड करत जावं लागेल. काकू किती ते किती असता इथे? किती ते किती बसता हेऊन?
हे ओवायचंय का?
हा किती संध्याकाळपर्यंत असता? किती वाजेपर्यंत? आठ वाजेपर्यंत.
बाराला येतोय.
अच्छा. दुसरीकडे आलो आणि तिथे बघतोय आता काय मी ठिकाणी बघितलं पण डिझाईनच नाही. डिझाईन त्यांना असं त्याच्यावर टेडी वगैरे पाहिजे. तो आईने कुठे बघितला होता काय माहिती. तर आता बघू तसं काय मिळतंय का.
हजार बाराशे हे
आणि या मॅडमला लागली भूक.
ह्या गुलाबाचं
भूक लागली ना?
तेवढा
तिकडे शार्वील ओरडतोय. शार्वीला पण लागली वाटतं भूक.
हजार बाराशे नाही का?
गरम खूप होतंय. पाच साडेपाच झालेत तरी सुद्धा एवढं गरम होतंय. आता आपण सोन्या मारुती चौकात आहे आणि आता बघूया कसे वेगवेगळे व्हरायटी बघायला मिळत आहे, पण आम्हाला तसंच पाहिजे. ती आईला एक डिझाईन आवडली.
परत मंदिर केलं नाही
नाही तेवढीच. हो, फायनली एक डिझाईन आवडली आणि आता ते आम्ही घेतलंय. घरी गेल्यावर तुम्हाला दाखवते काय घेतलंय. चला आईकडे बिल पे करते. चल सोनू. बाहेर आलो आणि काही खाल्लं नाही असं होणारच नाही. तर आता सँडविच खातोय आपण इथे मोहन आईस्क्रीमच्या अगदी समोर. बरेच जणांनी इथे खाल्ले असेल मे बी. तर आपण टेस्ट करू. तर आपला सँडविच रेडी. दर चल.
बॉटल बघ किती.
हम्म.
ए तुला
तर आता सँडविच खातो आम्ही. बघू आधी एक घेतलंय, टेस्ट बघू आणि मग नंतर घेऊ.
काय खुर्ची टेबल बिबल काय?
इथं आहे थोडंसं बसायला. गाईस बॉटल राहिली सोन्याची, परत आले धावपळ.
No, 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 no.
इथं बघूया अष्टेकर मध्ये. तर गाईस बॉटल इथेच अष्टेकर मध्ये विसरून गेलो.
सँडविच तिखट लागल्यामुळं तिला कळलं की आपली बॉटल नाही आहे. बॉटल कुठे आहे? मग बॉटल इकडे राहिली. नशीब जवळ होतं म्हणून पटकन आले. तर गाईज, आता संध्याकाळ झाली, जेवण वगैरे झाली, आई घरी गेली आणि तिला म्हटलं होतं थांब, पण घरी जाऊन त्यांना परत शार्विलला दवाखान्यात घेऊन जायचं होतं, त्याच्यामध्ये थांबले नाही. आणि तर व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक करा, शेअर करा. होप सो तुम्हाला आवडलाच असेल तर लाईक करा, खूप सारं प्रेम द्या. जसं की तुम्ही आधी आपल्या चॅनलला सपोर्ट करत होते तसं प्लीज सपोर्ट करा आपल्या चॅनलला आणि पुन्हा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.